नमस्कार. hindi भाषा सक्तीचा जो GR रद्द करण्यात आलाय त्यासाठी सरकारचं मनापासून धन्यवाद. खरं तर हे सगळं चालू असताना आपल्याला अनेक प्रश्न पडले त्याच्यावरचं की सक्तीकरण करायचीच असेल तर प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी त्यांना जे शिक्षण आहे त्यांचं शिक्षण हे कृती आधारित किंवा संकल्पना आधारित दिलं पाहिजे. कारण न्यूरोसायन्स असं सांगतं की वय वर्ष 3 ते वय वर्ष 8 या काळात मुलांचा मेंदूचा विकास हा अधिक झपाट्यानं होतो. ते जे बघतात तेच शिकतात. त्यामुळं अनुभवातनं शिक्षण त्यांना दिलं तर त्यांच्या फंडामेंटल गोष्टी, मूलभूत गोष्टी ह्या अधिक पक्क्या होतील आणि पुढच्या शिक्षणासाठी त्यांना मदतीचे ठरतील. त्यामुळं सक्ती करायचीच आहे तर ह्या गोष्टींची सक्ती सरकारने करायला हवी असं वाटतं. पत्रकार परिषदेत बोलल्या गेल्याप्रमाणे की अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट वाढवण्यासाठी आपण hindi सक्ती करत आहोत किंवा त्रिभाषा सूत्रींचा आपण अवलंब करत आहोत. तर असं वाटतं की हे क्रेडिट्स, हे गुण हे 5वी नंतर विद्यार्थ्यांना ओळखीचे करून द्यावेत. कारण ह्या विद्यार्थ्यांना क्रेडिट, गुण ह्यात पाडण्यापेक्षा, ह्या रेसमध्ये आणण्यापेक्षा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शिकून द्यावं. कारण एकदा का आपण कुठल्याही गोष्टीचं बर्डन त्यांच्यावर आणलं तर त्यांची शिक्षणातली गोडी ही कमी होईल. अभ्यास असा सांगतो की कुठल्याही गोष्टीचं जर तुम्ही सक्ती केली तर त्यांचा कॉग्नेटिव्ह फटीग वाढतो. त्या फटीग वाढल्यामुळं त्यांना शिक्षणातला आनंद राहणार नाही, तर ते पाठांतरावर जास्त भर देतील आणि पाठांतर केलं तर त्यांचे हे संकल्पना, ह्या कन्सेप्ट ह्या क्लिअर होणार नाही. जी परिस्थिती आपल्याला आजूबाजूला खूप जाणवतीये की मुलांना बेसिक्सच क्लिअर नाहीये, त्यामुळं पाठांतर हे कमी झालं पाहिजे. म्हणून ही सक्ती आत्ता नको असं वाटतं. त्यानंतर आपण hindi सक्तीसाठी एकत्र आलो कारण आपल्याला marathi भाषा ही जपायची होती. marathi भाषा ही अधिकाधिक मुलांपर्यंत किंवा मुलांचं मातृभाषेतनं शिक्षण व्हावं असं आपल्याला वाटत होतं. पण marathi भाषा ही खऱ्या अर्थानं जेव्हा टिकेल तेव्हा marathi शाळांमधले विद्यार्थ्यांची संख्या ही वाढेल. आपण आजूबाजूला बघतोय की प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा हा english मिडियमच्या शाळेत शिकला पाहिजे, कारण आपण नकळतपणे english ह्या भाषेची सक्ती आपण करून घेतली आणि ती आत्ताच्या काळानुसार गरजेचीच आहे. पण marathi भाषेची सक्ती देखील आपण आत्ता ह्या प्रकारे केली पाहिजे. म्हणून marathi भाषेच्या शाळांची संख्या, त्यातल्या विद्यार्थ्यांची संख्या ही अधिकाधिक वाढवूयात, ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी परत आपण एकत्र येऊयात. marathi भाषेला अभिजात दर्जा मिळालाय तर तो टिकवून ठेवण्यासाठी आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना marathi शाळेत पाठवूयात, कारण जेणेकरून आपला अभिजात दर्जा टिकेल आणि आपली marathi भाषा ही अधिकतेनं जपली जाईल. धन्यवाद.